श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा उद्या एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार रविवार. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की उद्या सर्व पितृ अमावस्या आहे. सर्व पितृ अमावस्या ही पितृपक्षातील शेवटची तिथी असते, जी पितरांसाठी, पितरांच्या ऋणांतून मुक्तता मिळवण्यासाठी, प्रखर असणारा पितृदोष दूर करण्यासाठी बघा ही शेवटची तिथी असते. पितृपक्षात एकदा पितृपक्ष सुरू झाला की पितृपक्षात पंधरा दिवस आपण पितरांची सेवा करतो. पितरांसाठी आपण तर्पण, अर्पण, दान, धर्म, शांती, पूजा विधी ह्या सगळ्या गोष्टी करतो. पण जे ज्या लोकांना या पंधरा दिवसातही काही करणं शक्य नसतं अशी सर्व लोक पितृ <clears throat> अमावस्येच्या दिवशी, सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी पितरांच्या नावाने श्राद्ध घालतात. आपल्या पितरांसाठी, आपल्या पूर्वजांसाठी घास घालतात. आणि बऱ्याच ठिकाणी सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी सकाळी उठून अभ्यंग स्नान करतात. बघा असं म्हटलं जातं की सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी जर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती अभ्यंग स्नान केलं तर तुम्हाला लागलेला जो काही शंभर पिढ्यांचा प्रखर पितृदोष असेल तर तो नष्ट होतो. तुमच्या आयुष्यात सतत येणारी संकटे दूर होतात. पितरांच्या कृपेने तुमच्या आयुष्यावर जे काही आलेलं मोठं अघात असेल तर ते निघून जातात. बघा या दिवशी जर तुम्ही मोठ्या तीर्थक्षेत्री बघाल तर स्नानासाठी असंख्य गर्दी दिसेल. कारण हा दिवस जितका महत्त्वाचा पितृंसाठी असतो तितकाच महत्त्वाचा हा दिवस स्नानासाठी असतो. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच सर्व पितृ अमावस्येला आपण घरीच अंघोळीच्या पाण्यात कुठल्या वस्तू घालायच्या आहेत, अभ्यंग स्नानाचं फळ कसं प्राप्त करायचं आहे, जर आपल्याला किंवा आपल्या कुटुंबातील कुठल्याही व्यक्तीला पितृदोष लागलेला असेल तर अभ्यंग स्नान करून तो पितृदोष कसा दूर करायचा आहे याबद्दलची अत्यंत उपयुक्त माहिती सांगणार आहे. फक्त त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. बघा जर तुमच्या घरात खूप मोठा पितृदोष आहे, घरामध्ये सतत संकटे येतात, पितृदोष कसा ओळखायचा तर घरात सगळं चांगलं चालू असताना अचानक काहीतरी वाईट घडायला लागतं, सगळं सुखाचं असताना काहीतरी अघात होतात, संकटे येतात, घरातील एखाद्या व्यक्तीचा विवाह जुळत नाही, घरात वाढतं आजारपण, पैसा टिकत नाही, आर्थिक खूप समस्या, समजून जा पितृदोष आहे. आता हा पितृदोष दूर करण्यासाठी उद्या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी घरातल्या सगळ्या व्यक्तींच्या आंघोळीच्या पाण्यात किंवा घरातील जो करता कमावता व्यक्ती आहे त्या म्हणजे घरातला जो सगळ्यात मोठा व्यक्ती आहे, करता व्यक्ती आहे, त्या व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यात तुम्हाला या काही वस्तू घालायच्या आहेत. सगळ्यात पहिले जे आंघोळीचं पाणी घेतलेलं आहे त्यामध्ये तुम्हाला अर्धा झाकण गंगाजल, अर्धा झाकण गोमू गोमूत्र, छोटे बॉटल सगळ्यांकडेच असतात, तेच अर्धा झाकण गोमूत्र, अर्धा झाकण गंगाजल घालायचं आहे. यामध्ये एक चिमूटभर काळे तीळ घालायचे आहेत. मात्र काळे तीळ तुम्ही अंघोळीच्या पाण्यात जेव्हा घालाल तेव्हा पितरांचं स्मरण करायचं. ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः हा मंत्र जो आहे हा तुम्हाला कमीत कमी एक्कावन्न वेळा तरी म्हणायचा आहे. ओम पितृदेवाय नमः हा मंत्र एक्कावन्न वेळा म्हटल्यानंतर हे जे काळे तीळ आहेत ते तुम्हाला अंघोळीच्या पाण्यात अर्पण करायचे आहेत. ठीक आहे. बघा, गोमूत्र, गंगाजल आणि काळे तीळ. शेवटी यामध्ये घालायचं तुळशीपत्र, तुळशीचं पान. चारच गोष्टी अंघोळीच्या पाण्यामध्ये मिक्स करायच्या आणि या पाण्याने उद्याच्या दिवशी स्नान करायचं. घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या पाण्यात घातलं तर उत्तम राहील, नाही तर घरातल्या एक जरी व्यक्तीच्या पाण्यात हे घातलं तरी खूप राहील. कितीही प्रखर असणारा पितृदोष दूर होईल. जे तुमचे पित्र आहेत, जे तुम्हाला त्रास देत आहेत किंवा काही श्राप लागलेला आहे तर त्यातून तुमची मुक्तता होईल. तुम्ही जर उद्या त्यांचं स्मरण करून स्नान केलं तर ते खुश होतील. त्यांची तुम्ही आठवण काढत आहात हे पाहून ते तुम्हाला ऋणांतून मुक्तता मिळवून देतील. आता घरात वाढतं आजारपण असेल, घरामध्ये क्लेश कलह होत असेल, सतत संकट येत असतील, आजारपण असेल, घरामध्ये खूप दारिद्र्य असेल, पैसा टिकत नसेल किंवा घरातल्या समस्या सुटत नसेल तर उद्या तुम्हाला अंघोळीच्या पाण्यात तुम्ही स्वतः किंवा घरातल्या सगळ्या सदस्यांच्या पाण्यात किंवा घरातल्या महत्त्वाच्या मेन सदस्याच्या पाण्यात तुम्हाला या वस्तू घालायच्या आहेत. पुन्हा एकदा तुम्हाला एक झाकण गोमूत्र घालायचं आहे, थोडंसं गंगाजल घालायचं आहे, पंचगव्य तुमच्याकडे असेल तर पंचगव्य तुम्हाला घालायचं आहे, एक चिमूटभर तुम्हाला या अंघोळीच्या पाण्यात हळद घालायची आहे, यामध्ये तुम्हाला थोडेसे काळे तीळ घालायचे आहेत आणि सगळ्यात शेवटी या अंघोळीच्या पाण्यात तुम्हाला आंबट दही घालायचं आहे. बघा, आंबट असणारं जे दही असतं हे एक चमचाभर तुम्हाला त्या अंघोळीच्या पाण्यात घालायचं आहे. हे पाणी पूर्णपणे मिक्स करायचं आहे. त्या पाण्यामध्ये स्वतःचं प्रतिबिंब तुम्हाला अगोदर पाहायचं आहे आणि हेच पाणी तुम्हाला तुमच्या अंगावर घ्यायचं आहे. हे पाणी तुम्हाला अंगावर घेत असताना किंवा स्नान करत असताना पितरांचं स्मरण करायचं आहे. ओम पितृदेवाय नमः. पितरांचं स्मरण करत करत छान तुम्हाला स्नान करायचं आहे. बघा, जर एकाच बादलीमध्ये हे तुम्ही सगळं मिक्स केलं आणि त्या बादलीतून एक एक मग तुम्ही प्रत्येकाच्या अंघोळीच्या पाण्यामध्ये हे घातलं तरी चालेल, तरीही चालेल. सतत येणारे संकटे दूर होतील, कलह निघून जातील. जे स्नानाचं पुण्य आहे किंवा जे स्ना स्नाना आपल्या संपूर्ण पितृपक्षातील स्नानाचं जे फळ आहे ते तुम्हाला प्राप्त होईल. प्रखर पितृदोष असेल तर तो सुद्धा उद्याच्या या स्नानाने कायमचा निघून जाईल. ज्यांच्या आयुष्यामध्ये संकट काही केल्या संपत नाहीयेत, काहीही केलं तरी पैसा येत नाहीये, पैसा टिकत नाहीये, खूप जास्त पितृदोष प्रखर आहे, अशा प्रत्येक व्यक्तीने किंवा पितरांना खुश करण्यासाठी, पितरां पितरांच्या ऋणांतून मुक्तता मिळवण्यासाठी काय करायचं हा तिसरा उपाय सांगते. जे अंघोळीचं पाणी आपण काढलेलं आहे त्या अंघोळीच्या पाण्यामध्ये एक झाकण गोमूत्र, एक झाकण गंगाजल, एक झाकण गोमूत्र, एक झाकण गंगाजल, एक झाकण कच्चं दूध, कुठलंही पिशवीचं, गाईचं, म्हशीचं कुठलंही चालेल, पण एक झाकण कच्चं दूध घालायचं आणि सगळ्यात शेवटी यामध्ये एक मिठाचा खडा घालायचा. दूध घातल्यानंतर एक मिठाचा खडा घालायचा आणि त्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये एक चमचाभर काळे तीळ घालायचे आहेत. हे सगळं मिक्स करायचं आहे. मिक्स केल्यानंतर दोनही हातांच्या ओंजळीत सगळ्यात पहिले हे पाणी घ्यायचं आहे. या पाण्याकडे बघून पितरांचं स्मरण करायचं आहे. ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आणि त्याच्यानंतर उजव्या खांद्यावरून डाव्या खांद्यावर हे पाणी, हे जल अर्पण करून पुढचं स्नान करायचं आहे. या पद्धतीने जर उद्या तुम्ही स्नान केलं तर घरातले क्लेश कलह कमी होतील, खूप असणारं दारिद्र्य संपेल, पितर जे आहेत तुमचे पूर्वज जे आहेत ते खुश होतील, आशीर्वाद देतील आणि उद्याच्या दिवशी पितरांना सद्गती प्राप्त होईल. खूप साध्या सोप्या गोष्टी आहेत. उद्याच्या दिवशी आवर्जून या पद्धतीने स्नान करा. पूर्ण पितृ पंधरवाड्यामध्ये जे स्नानाचं पुण्य आहे ते तुम्हाला उद्याच्या एका दिवसात लाभेल.